हाय हॅलो मित्रांनो, सकाळी 6 वाजता घराच्या बाहेर पडलेलो आहे. आता 4:45 वाजता आहेत. ऑफिसला खरं म्हणजे मी 3 वाजता सुटायला पाहिजे होतो, म्हणजे फ्री व्हायला पाहिजे होतो, पण जरा वेगळीच जबाबदारी आल्यामुळं काय झालं, मला थोडासा उशीर झाला आहे. आता 4:45 वाजलेत, घरी जायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आशूला ना हाताला लागले. तिच्या हाताला काय लागलं हे तुम्हाला मी घरी गेल्यावर सांगतो, पण सध्या तात्पुरतं मेट्रोनं प्रवास करायचा आहे आणि मेट्रोमध्ये पुस्तक वाचत बसायचं आहे. चलो मिलेंगे घर में, क्या होता है तो देखेंगे. बाय.
कृपया प्लॅटफॉर्म स्क्रीन दरवाजे
असं म्हणतात की मुंबईमध्ये प्रचंड गर्दी असते. तुम्ही लोकलमध्ये गेला तर तुम्हाला उभा राहायला सुद्धा जागा नसते. पण माझं नशीब म्हणा की मी ज्या मेट्रोमधनं प्रवास करतो, म्हणजे ज्या मेट्रोमधनं घरी जातो त्या मेट्रोमध्ये म्हणजे माझ्या वेळेला खूप कमी लोक असतात. म्हणजे मी एकदम बसून, हे बघा, मी मस्त बसून पुस्तक वाचू शकतो. हे एक प्रकारचं भाग्यच म्हणावं लागेल मुंबईमध्ये. हे बघा, तुम्हाला दाखवतो माझ्या मागे काय गर्दी नसते, काय नसते आजूबाजूला. हे बघा, हे बघा, सगळं मेट्रो जे आहे ते रिकामी असते. आणि मग मस्तपैकी तुम्हाला वाचन असेल किंवा मग तुम्हाला अजून ऑफिसचं काम करता येत असेल तर तुम्ही ते बिंदास करू शकता. मेट्रोतून उतरलो आता आणि हे बघा, आता मेट्रो थोड्याच वेळामध्ये निघणार आहे. आहे बघा, निघाले मेट्रो. आता इथून पुढे मला पायी जायचंय. जवळपास 3 ते 4 मिनिटाचा रस्ता आहे. आणि घरी गेल्यानंतर आशूला काय लागलंय ते बघायचंय. आणि हो, मेट्रोमध्ये मस्त वाचन झालं. जवळपास 3 ते 4 पेजेस वाचले. उर्दू खूप सारे शब्द होते, त्याचे अर्थ शोधणं मोबाईलमधनं, त्याचा अर्थ लावणं आणि परत त्याचा पुस्तकाचा जो लेखकाने लिहिला त्याचा अर्थ समजून घेणं, अशा सगळ्या काही गोष्टी केल्यात. जवळपास 33 मिनिटाचा प्रवास असतो मेट्रोमधनं. आनंदात मस्तपैकी निवांत प्रवास झालाय. अभी क्या करेंगे, अभी घर जाएंगे.
पीछे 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 पीछे, इधर पीछे और पीछे।
लिफ्टमधनं आता उतरलोय आणि आता जायचंय आशूकडे. उघड ग.
काय झालं का तुला? हा?
मी वर्षाला बोलतीये.
काय नाही झालं? मग काय म्हणून मला हाताला लागलं म्हणून? हा?
काय?
बघा, काय झालं नाही म्हणते आणि मला फोनवर म्हणते की मला हाताला लागले, मला कामच करता येत नाही.
हाताला लागलंय माझ्या खरंच.
हा, काय काय काय? इकडे बघ, कुठे लागलंय?
हाताला लागले, खोटं वाटतंय का?
बरं ठीक आहे, थांबा, बघतो नेमकं काय लागलंय तर. ओके, आता चालू नेमकं फ्रेश वगैरे होतो. मी आलो की बघा, हे आमच्या इकडं पिल्लू पण आलंय.
पडलंय भांड्यांचा, तरी बोलतीये मी.
बघ का? काय झालं? काय?
भांडे घासायचे तुम्हाला.
मी घासणार?
हो.
का बरं?
हात दुखतो माझा.
मला भांडे घासायचे आहेत, तिचा हात दुखतोय.
हो, घासले ना भांडे तर तुमचा व्हिडिओ करणार मी.
काय?
तुमचा व्हिडिओ करणार. एवढं सांगता ना मला भांडे घासायचे.
का आमची वेदू मेकअप करते. कुठे गेली वेदू? हे बघा, ही पण छोटू बाई. <laughs> असं कर. हा, ओके. मेकअप कोण करणार माझा? काजळ कोण लावणार? काजळ कोण लावणार? मग काय लावायचं तुला? हा.
तुम्हाला हे लावायचं.
हा, ठीक आहे, लाव. ओके, डोळ्यांचा मेकअप करायचा. हां, ठीक आहे, करा. ओके, अजून काय राहिलं? आत्ता साधारण रात्रीचे 10 वाजत आलेत आणि आता आम्ही आमच्या प्राणप्रिय पत्नीच्या हाताला हळद लावण्यासाठी तयारी करत आहोत. हे बघा, तुम्हाला दाखवतो हळद.
करायची ना गरम मग प्राणप्रिय पत्नीसाठी.
गरम गरम हळद, त्यामुळे आता हे बड्स आहेत, ह्या बड्सने, बड्स की बीड्स का जे काय आहे ते, हे यांना आम्ही आता हळद लावतो आहोत.
चटका लाग ना.
कुठे लागले?
यायचं.
जास्त गरम नाही ना? अगं थांब ना, लावतो ना.
तुमच्या भरोश्यावर बसलं कसं व्हायचं?
थांब, लावतो, थांब थांब, लावतो.
तेल घ्या ना जरासं, सगळे हळद हळद होईल.
तेल पण असतं का ह्याच्यात?
हळद कशी गरम केली?
वाटलं पाणी टाकून गेलीस. थांब थांब भोलानाथ, इथे लावूया जास्त.
बस बस.
बस. लागलेली हळद, अपना काम पूरा हो चुका है. दाखव दाखव. ही बघा, ही लावली हळद आम्ही.
लग्न कधी आहे?
हा?
लग्न.
लग्न 3 वर्षांपूर्वी झालेलं आहे तब्बल. परत करायचं का? <laughs> ये लगी हळद, त्याला काहीतरी कापड बांध.